समोर बघा इकडे मॅडम.
पुसदच्या विकासासाठी जे काही आम्ही निवडणुकीच्या वेळेस शब्द दिला होता की पुसद आम्हाला एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे. आणि आज पदग्रहणचा माझा पहिला दिवस, आज पदग्रहण घेतलाय आम्ही. तो आज मी सगळे HOD ला आणि CO साहेबांना भेटून एक आढावा करणार आणि त्याच्यानंतर जे आम्ही दिलेले शब्द आहे त्याला कसं पाळावं लागणार आणि त्याच्या कसं नियोजन करायचं आहे ते नियोजन आज आम्ही करणार आहे.
काय असं 100 दिवसाचा वगैरे कार्यक्रम निश्चित केला का विकासाचा?
ते आज सगळे बैठक करून आम्ही ठरवणार की काय कोणत्या पद्धतीने कसं आम्ही, माझा संकल्पना तसं पण आहे की सगळ्यापेक्षा चांगला वॉर्ड कोणता राहणार, सगळ्यापेक्षा चांगला प्रभाग कोणता आहे, त्याप्रमाणे नगरसेवक पण चांगलं काम करू शकणार आणि ते त्यांच्या सगळे चांगले काम करून ते दाखवणार त्यांच्या प्रभागाला आणि वॉर्डला नंबर 1 वर आणायसाठी. त्या पद्धतीचा विचार केलेला आहे. अजून त्याला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे त्या आजची आढावा बैठकमध्ये आम्ही ठरवणार.
आपली युती युती झाली का भाजपसोबत?
जी जी, आज आघाडी आमची जी घडली आहे त्याच्यामध्ये आमचे 14 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, त्याच्यासोबत भाजपचे 5 उमेदवार आणि 3 अपक्ष उमेदवार असं आमचे एकूण 22 लोकांची आघाडी ठरलेली आहे इथे महायुती.
महायुती.
जी सर.
उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे का?
हे मी आपल्याला सांगतो, उपाध्यक्षपद हा भाजपला एक जाणार आहे आणि ते पूर्ण 5 वर्षासाठी दिलेलं आहे. संख्याबळ असतानाही तुम्हाला प्रश्न असेल की भाजपला असं का, तर माझं मत असं आहे की एक राज्यातलं नाही तर देशातलं सर्वात मोठा पक्ष हा भाजप आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले नेते सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण तिथे महायुती म्हणून चांगल्या रीतीने महाराष्ट्रात काम करतोय. म्हणून माझं मत असं होतं की जर भाजपला घेतलं तर या नगरपालिकेला स्टेबिलिटी मिळेल, म्हणजे स्थिर राहील, 5 वर्ष चांगलं काम करता येईल तिथे आणि सत्तेचा वाटा हा त्यांना याच्यासाठी देण्यात आला की स्टेबिलिटी आणि काम करताना कुठलीही अडचण न व्हायला पाहिजे, कारण की क्लॅश ऑफ इंटरेस्ट जेव्हा म्हणतो आपण, क्लॅश ऑफ इंटरेस्ट हा एका मतावर किंवा एका विषयावर न झाला पाहिजे. म्हणून सोबत बीजेपी असली तर आपल्याला बळच मिळणार आहे, म्हणून बीजेपीला एक उपाध्यक्षपद आणि एक सभापतीपद असं आपण तिथे ठरवलं.
आणि अपक्षांना आपण काही देणार आहात?
नाही, अपक्षाला पहिल्या वर्षी तर काहीच नाहीये, पण त्यांनी पण इच्छा दाखवली आहे की आम्ही कुठलाही शर्त न ठेवता तुम्हाला पाठिंबा देतोय म्हणून.
अपक्षांना
बिनशर्त.
नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसताना आपल्या काय भावना आहेत?
या खुर्चीवर बसल्यानं एक तो आशीर्वाद खूप भेटलाय लोकांचा, ते अनुभूती होत आहे. जनताच्या आशीर्वादाने या खुर्चीवर बसू शकली आहे आणि माननीय आदरणीय आमचे सगळ्यांचे लोकनेते मनोहरराव नाईक साहेबांचे आशीर्वाद घेऊन इथे आली आणि माझा भाग्य आहे की माझे सासूनेच या खुर्चीचा पदभार मला दिलेला आहे आणि इथे बसून मला एवढं वाटत आहे की या येणारे 5 वर्ष खूप जबाबदारीने काम करावं लागणार आणि पुसदला कसं स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे याची संकल्पना ठेवून इथे बसलेली या खुर्चीवर आणि नक्कीच या शब्दाला पार पाडणार आणि पुसदला खूप चांगल्यापणे विकास करणार.
आपण लगातार महिला नगराध्यक्ष बनून महिलांसाठी काही विशेष योजना कार्यान्वित केल्या, विशेष काही आपण योजना आखल्या आहेत?
नक्की आम्ही महिलांसाठी बचत गटामार्फत आणि वेगळे वेगळे उद्योग कसं घडवता येईल त्याच्या विषयावर आम्ही नक्की काळजी करून कसं त्या महिलांना पडभार देता येईल त्या विषयावर आम्ही नक्की काम करणार आहे.
तुम्ही आतमध्ये येत असताना श्रीमद Bhagavad Gita आणि भारताचे संविधान घेऊन आले आहात, नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
भारताच्या संविधानामुळेच मी आज ह्या खुर्चीवर बसू शकलेली आहे, म्हणून भारताच्या संविधानाला आणि त्यांच्या नियमाला पालन करून आणि सगळे लोकांसाठी कसं एकतापूर्वक आम्हाला काम करायचं ते एक लक्ष देणार आणि श्रीमद Bhagavad Gita ते सर्वस्व आहे, त्यांच्या ज्ञानानेच आपण सगळे ज्ञान घेऊ शकतात. तो ह्या दोन्ही विषयाला मी खूप मानते, म्हणून ह्या दोन्ही पुस्तक सोबत इथे आलेली आहे की त्या पुस्तकला जेव्हा मी वाचन करते आणि असं पुस्तकचं वाचन करून त्याचे आचरण पण झाला पाहिजे, म्हणून ह्या पुस्तक माझ्यासोबत नेहमी इथे राहणार आहे.
नाही, तुम्ही स्वच्छ पुसद हॉटेल आहे, तर काही स्वच्छतेची सुरुवात झाली का?
आजपासून आता बैठक करणार आहे मी सीओ साहेबांना, पण आज पदभार घ्यायच्या आधी आपला आता प्रभारी चार्ज दिलेला आहे राऊत साहेबांना, तो त्यांना मी काल फोन केला होता आणि सांगितलं होतं की मला पुसदला स्वच्छ करायचं आहे. तो पुसदमध्ये वेगळे वेगळे ठिकाणी स्वच्छताचा कार्य सुरू झाला आहे, पण मला इथे नक्की सांगू इच्छिते की ज्या प्रकारे आमची जबाबदारी आहे, नगराध्यक्ष, नगरसेवक आणि पूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे की पुसदला स्वच्छ ठेवायचे आहे, पण याच्या सोबत सोबत मी पुसदचे सगळेच नागरिकांना विनंती करते की ह्या फक्त एक दिवसचा काम नाही आहे, ह्या 365 डेज चालणारा काम आहे आणि ह्याच्यामध्ये लोकसहकार्य, लोकसहभाग खूप आवश्यक आहे. तो लोकांना पण विनंती करतात, जेव्हा जेव्हा जिथे जिथे आम्ही स्वच्छता करत आहे तो पुसदचे नागरिक पण या जागरूकतामध्ये, या लोकसहकार्यामध्ये आमचा साथ द्यावं आणि जास्तीत जास्त स्वच्छतामध्ये कसं आम्हाला सहकार्य देऊन पुसदला स्वच्छ ठेवता येईल एवढा नागरिकांचा सहकार्य आम्हाला नक्की लागणार.
पुसदकरांची तीव्र इच्छा आहे की पुसद हे अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे, त्याबाबत आपली काय भूमिका राहणार?
या विषयावर आम्ही नक्की विचार केलेला आहे आणि त्या विषयाला कसं एक्झिक्यूट करता येईल ते नक्की लवकरच ठरणार आणि आपल्याला सगळ्याला नक्की सांगतात येणार.
नगरपालिकेचा प्रभार म्हणजे कायम मिळत नाही का सीओ?
मिळणार आहे, होईल. मला वाटते फाईल उपमुख्यमंत्री साहेब, नगर विकास मंत्री यांच्या ऑफिसला आहे ऑलरेडी, पण एकामागे एक आचारसंहिता असल्यामुळे त्यांनी ती काढलेली नाही आहे आणि ते स्वतःही प्रचारामध्ये बिझी असल्यामुळे, पण लवकरच मिळेल आपल्याला.
यवतमाळ जिल्ह्यात 16 तालुक्यापैकी ब नगरपालिका आहे, त्याला अ करण्यासाठी तुम्हाला हद्दवाढ करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का किंवा ठराव केला? याच्या पहिले समिती झाली, त्यांना काय प्रोग्रेस नाही झाला. मंत्री महोदय साहेबांना हे वारंवार सांगून तुम्ही
नाही सर.
नाही नाही, बरोबर आहे.
हद्दवाढ करणार का?
नाही, हद्दवाढचं विषय हा महत्वाचा आहे. कुठलीही नगरपालिकेला जर
अ करण्यासाठी.
करण्यासाठी किंवा त्याला वाढवण्यासाठी, नगरपालिकेचं काम चांगलं करण्यासाठी त्याला आपल्याला हद्दवाढ करणं आवश्यक असतो. आणि हद्दवाढ करताना काही ग्रामपंचायतीची हरकती असतात आणि त्या हरकती आल्यानंतर काही मागच्या समितीला ह्या निदर्शनात आलेला आहे की जवळच्याच एकदम ग्रामपंचायतींनी हरकत दिली की आम्ही यायला इच्छुक नाही आणि लांबच्या ग्रामपंचायतींनी इच्छा दर्शवली की आम्ही सोबत येतो.
अच्छा, लगत.
म्हणून आमचं त्या पातळीवर व्यक्तिगत त्यांना घेऊन त्यांची समजूत काढून त्यांना सोबत कसं फायदा होईल याची आम्ही माहिती त्यांना वेळोवेळी देतोय. आणि आता एक नवीन समिती पण गठन करण्याचं चालू आहे, त्याच्यात निश्चितपणे याचा आपण समोर सकारात्मक विचार करणार आहोत.
पुसद नगरपालिकेचं काम पारदर्शक होण्यासाठी आणि त्यामध्ये पुसदकरांना सहभागी करून घेण्यासाठी तुम्ही कोणकोणते उपाययोजना करणार?
ह्या नगरपालिकाचा पूर्ण पारदर्शक काम व्हावं त्यासाठी नेहमी आम्ही पत्रकार लोकांचा तो सहकार्य घेणारच आहे आणि आपल्याला सगळ्यांना अपडेट देणार आहे. त्यामुळे लोकांना कळत राहणार आहे की आम्ही कोणती योजना राबवत आहे, कसा प्रकारे योजना राबवत आहे, तो लोकांना साथ. आता मी एक विषय ते पण कालच विचार केलेला आहे, जसं पुसदमध्ये स्वच्छता आहे तो कोणते प्रभागामध्ये, कोणते वॉर्डमध्ये कोणता गाडी नंबर जाणार आहे आणि कोणता तिथे ड्रायव्हर आणि त्याचा हेल्पर राहणार आहे आणि त्याचा संपर्क नंबर, त्याच्यासोबत त्या एरियाचे नगरसेवकाचा नंबर, त्यासोबत त्या संबंधित अधिकाऱ्यांचा नंबर आम्ही त्याच गाडीवर अपडेट करणार आहे की जिथे जिथे जर घंटा गाडी जात असेल, स्वच्छताचं काम असेल तर त्यांना माहित आहे की कोणत्या प्रभागाला कोणता कर्मचारी नेमलेला आहे. आपल्या पुसद नगर परिषदमध्ये आता एकूण 170 परमनंट कर्मचारी आहे स्वच्छतासाठी आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर काहीतरी वेगळे आहे. अजून माझा अभ्यास या विषयावर झाला नाहीये, पण आतापर्यंत मी विचार केलेला आहे की जनताला जागरूकता आणि पारदर्शकता राहिल्यासाठी आम्ही सगळेचकडे नंबर आणि ते पब्लिश करणार की लोकांना कळेल की काय पद्धतीने काम सुरू आहे आणि कसं काम सुरू आहे.
विकासासाठी विरोधी पक्षांच्या प्रभागाकडेही आपण प्राधान्यक्रम देईल का? प्राधान्यक्रम?
जी, पुसद नगर परिषदची नगराध्यक्ष आहे मी. पुसद तालुका, पुसद मतदारसंघाचे मंत्री महोदय मंत्री आहे, तो पुसद पूर्ण आमचा आहे, तो पूर्ण पुसदचा विकास करणार आम्ही.
Pusad शहरात सिग्नल लावलेले आहे प्रत्येक चौकात दोन ठिकाणी, तिथं गर्दी लई होते आणि रोड लहान पडतात, त्याच्याबद्दल आता आपण काय करणार?
हे मग मी बोलतो. आता पुसद शहराचं ट्रॅफिक नियंत्रण, पुसद शहराचं अतिक्रमण नियंत्रण, पुसद शहरात कसं कामकाज व्हायला पाहिजे, ट्रॅफिक कसं चाललं पाहिजे, एक आम्ही आपल्या पुसदच्या इंजिनिअरिंग कॉलेजला पण आम्ही तिथे एक पत्र देतोय आज. आणि नागपूरच्या पण एक इंजिनिअरिंग कॉलेजच्या स्टुडंटला आपण एक त्यांना स्टडी करायला देतोय. अभ्यास करून आम्हाला ठोस पाऊल द्या की 20 वर्षासाठी काय करायला पाहिजे, की आमच्या पुसदला ट्रॅफिक सुरळीत राहायला पाहिजे, अतिक्रमण हा व्यवस्थित राहायला पाहिजे, कोणाचंही नुकसान न करता आपल्याला सर्व सुरळीत कसं करता येईल. आणि जनता जेव्हा गावात फिरते तेव्हा जनतेला जो त्रास मागच्या काही दिवसात झालेलं होतं त्यातला म्हणजे नगरपालिका कुठलाही सदस्य अस्तित्वात नसल्यामुळे आपल्याला भरपूर निर्णय तिथे घेता आले नाहीये मागच्या वेळेस. आणि मागच्या एक वर्षापासून आपल्याला लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका, आता जिल्हा परिषद आहे ना, या निवडणुकीला समोर जावं लागलं, म्हणून भरपूर काही थोडंसं डिले झालेलं आहे, तिथे लेट झालेलं आहे. म्हणून माझं मत आहे की ह्या चांगल्या एजन्सीला किंवा चांगल्या कॉलेजच्या स्टुडंटला जर आपण असं काम दिलं तर ते निःशुल्क काम करतात, कारण की ते त्यांची प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होतो.
या मी झाला जे विनोद काकाला थांबा, मी येते, झालं 2 मिनिट.
या प्रोजेक्टमध्ये चांगल्या रीतीने त्यांनी आपल्याला तिथे त्याचं सोल्युशन काढून देणार आहेत.
हो, झालं झालं.
सर्व.